ग्राफिक डिझाईनचा कोर्स केलेला आहे, पण क्लायंट मिळालेले क्लायंट टिकत नाहीत, नवीन क्लायंट मिळत नाहीत. तर चला, आज हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण घेऊन आलेलो आहेत 5 मराठी टिप्स अशा ग्राफिक डिझाईन व्यवसायाच्या वाढीसाठी. नमस्कार, Pragati Graphics and Digital World या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहता येतील. चला तर सुरू करूयात. खास आपली हेडलाईन काय आहे? तुमच्या ग्राफिक डिझाईन व्यवसायाच्या वाढीसाठी 5 मराठी टिप्स. तर काय, चला सविस्तर बघूयात आपण काय आहे ते. विषय क्षेत्र निवडा आणि वेगळेपणा जपा. एखाद्या खास निचमध्ये काम करून योग्य ग्राहक आकर्षित करा. फक्त डिझाईन नाही, परिणाम दाखवा. केस स्टडीज आणि बिफोर आफ्टर व्हिज्युअल्स सादर करा. सोशल मीडियाला पोर्टफोलिओ बनवा. डिझाईन टिप्स, प्रक्रिया आणि यशोगाथा शेअर करा. सेवांचे पॅकेज तयार करा आणि अपसेल करा. बंडल्स व मासिक रिटेनर ऑफर्स द्या. नेटवर्क वाढवा आणि ऑटोमेशन वापरा. सहकार्य निर्माण करा आणि वर्कफ्लो सुलभ करा. तुम्ही म्हणसाल फक्त ह्या वाचून दाखवतात, पण पुढं आपण सविस्तर याची माहिती दिलेली आहे. विथ प्रूफ दिलेला आहे, फोटो दाखवलेला आहे, कसं काय करायचं, तुमचं मासिक package, monthly package, yearly package कसं तयार करायचं ते सगळं दाखवलेलं आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप केल्यावर मधलं समजणार नाही. चला सुरू करूयात. आपला फर्स्ट टिप्स काय आहे ते. फर्स्ट टिप्स, तुमचा नीच ठरवा. ओके, सगळं करतो असे न म्हणता एखाद्या विशेष क्षेत्रात काम करा. नीच म्हणजे तुमचं टार्गेट ठरवा, कोणतं क्लायंट घ्यायचं, म्हणजे जिमचे रिलेटेड घ्यायचं फक्त, का क्लॉथेस रिलेटेड घ्यायचं, का पार्लर रिलेटेड घ्यायचं, असं तुमचं एक क्लायंट ठरवा. म्हणजे एकातच तुम्ही परफेक्ट बनवू शकता डिझाईन वेगवेगळे, त्याच्यात मास्टर होऊ शकता. आणि नंतर तुम्ही क्लायंटला सांगू शकता की आम्ही याच्यात मास्टर आहे, म्हणजे आम्ही फक्त आणि फक्त याच्यात डिझाईन बनवतो, त्याच्यामुळे आमच्यात खूप व्हरायटीच्या डिझाईन करून भेटतील तुम्हाला. चला, सगळं करतो असे न म्हणता एखाद्या विशेष क्षेत्रात काम करा. हे तर आत्ता सांगितलं मी. एकच निवडा तुम्हाला कोणतं तरी एक, जिम पार्लरचं निवडा किंवा जिमचं निवडा किंवा क्लॉथचं निवडा, असं तुम्ही एकच नीच ठरवू शकता. उदाहरणार्थ स्टार्टअपसाठी ब्रँडिंग, कोचेससाठी social media creatives, eco friendly ब्रँडसाठी packages, असे तुम्ही कोणतंही उदाहरणार्थ घेऊ शकता, एकच नीच ठरवू शकता. यामुळे मार्केटिंग सोपे होते आणि तुम्ही तज्ज्ञ म्हणून जास्त शुल्क घेऊ शकता. म्हणजे तुम्ही फक्त त्याच्याशीच बनवता डिझाईन्स आणि छान, म्हणजे जास्त त्याच्यातच करत राहिला तर तुम्हालाही तुमचं ज्ञान वाढू शकतं, त्याच्यातील डिझाईन एक्सपर्ट होऊ शकता तुम्ही आणि त्याच्यामुळे क्लायंटलाही तुम्ही असं सांगू शकता. आणि आणि मार्केटिंगला पण बरं पडतं की त्याच्यातील आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन घ्यायला बरी पडते आणि ती क्लायंटला सांगायला बरी पडते. त्याच्यामुळं एकच निच ठरवा. त्याच्यानंतर आपण जाऊयात पोर्टफोलिओ. सेकंड टिप्स आहे पोर्टफोलिओ मजबूत करा. पोर्टफोलिओ म्हणजे काय, तर कॅनवामध्ये तुम्ही डिझाईन करू शकता. एक कोणतीही साईज घेऊ शकता तुम्ही, 16x9 घेऊ शकता किंवा 5x4 किंवा प्रेझेंटेशन साईज घेऊ शकता, कोणतीही साईज घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये 1 बाय 1 पेजेस वाढून त्याच्यात पोर्टफोलिओ बनवू शकता. पोर्टफोलिओ म्हणजे त्याच्यात तुमच्या डिझाईनला, तुमच्या बिझनेसला दिलेलं नेम येईल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, अजून हे सोशल मीडियाच्या लिंक वगैरे त्याच्यात टाकायच्या. आणि मेन म्हणजे तुम्ही आतापर्यंत काम केलेलं म्हणजे डिझाईन केलेले त्याच्यात सॅम्पल टाकायचे, एक एक सॅम्पल टाकायचे प्रत्येक ह्याच्याशी, म्हणजे पार्लरचं. आणि जर तुम्ही खरंच आता एक्सपर्ट झालेला असाल आणि तुम्ही एजन्सी सुरू केलेली आहे प्रत्येक ह्याच्यासाठी, म्हणजे जिमसाठी, म्हणजे तुमच्या ग्राफिक डिझाईनची एजन्सी सुरू केलेली आहे, वेगवेगळे हे का एम्प्लॉय ठेवलेले आहे, तर तुम्ही सगळ्या टाईपच्या ऑर्डर घेऊ शकता. आणि मग त्या पोर्टफोलिओमध्येही प्रत्येकाचे एक एक डिझाईन्स टाकू शकता, लोगो टाकू शकता. अशा टाईपच्या डिझाईन त्याच्यामध्ये पोर्टफोलिओ एक एक ॲड करायच्या आणि म्हणजेच क्लायंटला ते डायरेक्टली नवीन लीड आले की त्यांना दाखवायला बरं पडतं की पोर्टफोलिओ पाठवायचा, अशा प्रकारे आम्ही डिझाईन बनवतो म्हणून. ओके, पोर्टफोलिओ स्वच्छ व निवडक ठेवा. म्हणजे उगाच नाही ही लय छान दिसते, ती लय छान दिसते डिझाईन म्हणून असं गच्च भरू नका, सुटसुटीत असं लिहा किंवा डिझाईन पोस्ट केलेल्या त्याच्यात अपलोड सुटसुटीत करा. फक्त सर्वोत्तम काम दाखवा, जे चांगलं केलेलं आहे ते ते त्याच्यात चांगल्या निवडून डिझाईन टाका. केस स्टडीज वापरा. केस स्टडीज वापरा म्हणजे काय, क्लायंटची समस्या, तुमची प्रक्रिया आणि मिळालेले परिणाम सांगा. क्लायंटची समस्या, समजा तुम्हाला एक क्लायंट मिळालेला आहे तर त्यांना तुम्ही करून दिलेले डिझाईन एक महिना झालेला आहे तुमच्याकडं तो क्लायंट आहे, तर त्यांना विचारा की तुमची काय समस्या आहे का, आम्ही डिझाईन देतो ते, समजा टाईमवर भेटत नाही किंवा जरा कलर डार्क असतात तुमचे किंवा फेंट असतात, असं काही आमच्या समस्या आहेत का, असं तुम्ही क्लायंटला विचारा. डिझाईनमध्ये तुम्हाला काय चेंजेस पाहिजेत का, समजा आता फॉन्ट वगैरे चेंज पाहिजे का, जो एखादा फॉन्ट तुम्ही वापरला पण तो ओळखू येत नाही, वाचण्याजोगा, किंवा त्याचा कलर वगैरे वेगळा पाहिजे आहे का, असं काय त्यांच्या काहीही समस्या असतील त्या तुम्ही विचारून घेऊ शकता. तुमची प्रक्रिया आणि मिळालेले परिणाम सांगा. मग त्यांचे काय प्रक्रिया आहे ती त्यांना त्यांच्याकडून विचारून घ्या आणि त्याच्यानंतर तुमच्या काय परिणाम झाले ते सांगा.
म्हणजे त्या क्लायंटच्या बिझनेसमध्ये पण काय परिणाम झालेले आहेत ते तुम्ही त्यांच्याकडून विचारून घेऊ शकता. म्हणजे दुसऱ्या क्लायंटला सांगायला बरं पडतं की बाबा ह्या क्लायंटने आमच्याकडून सर्व्हिस घेतली होती आणि त्यांचा व्यवसाय वाढलेला आहे असं सांगू शकता. Projects Facebook, LinkedIn, Instagram, business व्हॉट्सअपवर share करा. म्हणजे तुम्ही जे बनवलेल्या डिझाईन्स वगैरे आहेत, नवनवीन रील्स वगैरे आहेत, ते तुम्ही फेसबुक, लिंक्डइन, इंस्टाग्राम, बिझनेस व्हॉट्सअपवर शेअर करा. त्याच्याशिवाय तुमचा व्यवसाय वाढणार नाही. ओके, कारण आता सगळं डिजिटल झालेलं आहे. कुणी पण जातं, समजा आता एखादी डिझाईन बनवा, डिझाईन ज्याला पाहिजे ती त्याच्यावरती हे करणार, सर्च करणार, इंस्टाग्रामवर सर्च करणार ग्राफिक डिझायनर असं वगैरे. मग त्याच्या तिथं जर सर्व्हिस ज्याची असेल त्याच्याकडून ते कॉन्टॅक्ट करू शकतात डिझाईनसाठी. तर आता थर्ड टिप्स आहे, तिसरी टिप्स अशी आहे की ग्राहक मिळवण्याची व्यवस्था करा. म्हणजे ग्राहक फक्त घरात बसून तुम्हाला ग्राहक, तुम्ही कोर्स केला आणि घरात बसले तुम्हाला ग्राहक मिळतील का? नाही. त्याच्यासाठी तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरला पाहिजे. त्याच्यावरती तुमचे अकाउंट बनवले पाहिजेत आणि त्याच्यावरती तुमचे नवनवीन डिझाईन्स वगैरे, आम्ही अशा डिझाईन्स घेतो, नवनवीन पॅकेजेस वगैरे तुम्ही टाका आणि आम्ही असे हे घेतो, डिझाईन्स बनवून देतो असं टाका. शिवाय फ्रीलान्ससाठी पण प्लॅटफॉर्म आहेत, अपवर्क आहे, फ्युअर आहे, प्रो, टॉपटॅल असे त्याच्या अशा ह्या वेबसाईट आहेत. तर तुम्ही गुगलवरती जा आणि हे सर्च करा. ह्याच्यावरती रजिस्ट्रेशन करावं लागतं पहिलं गुगल अकाउंटवरून, जीमेलवरून तुमच्या. आणि त्याच्यानंतर तिथं सगळी इन्फॉर्मेशन असते की तुम्हाला किती डॉलर भेटतील, कसा प्रोजेक्ट आहे, कशा रिलेटेड प्रोजेक्ट वगैरे आहे. तर त्याच्यावरून तुम्ही तुम्हाला प्रोजेक्ट घेऊ शकता काम करण्यासाठी. तर स्टार्टिंगला मोठे प्रोजेक्ट घेऊ नका, छोटे छोटे प्रोजेक्टपासून तुम्ही सुरुवात करा. छोट्या छोट्या प्रोजेक्टपासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला समजेल की काम कसं असतं, कसं करावं लागतं वगैरे ते. लिंक्डइनवर संपर्क करा. स्टार्टअप्स, एजन्सी, बिझनेस ओनर्स अशांशी संपर्क करा. त्याच्यानंतर रेफरल व नेटवर्किंग, समाधानी क्लायंटकडून नवीन क्लायंट मिळवा. म्हणजे तुमचा आता एक क्लायंट झालेला आहे आणि ते 2-3 महिने झाले घेतात तुमच्याकडून सर्व्हिसेस आणि तुम्ही खूप छान देता असं त्यांना पण आवडतात तुमच्या दिलेल्या डिझाईन, सर्व्हिस वगैरे. तर तुम्ही त्यांना सांगू शकता की काका तुमच्याकडे सर किंवा काका म्हणू शकता. ओके. तुमच्याकडे अजून तुमच्या ओळखीचे जर कोण कोण बिझनेसमॅन वगैरे असेल, त्यांना डिझाईन्स वगैरे पाहिजे असतील त्यांच्या बिझनेससाठी, तर त्यांना सांगा की आम्ही अशा अशा डिझाईन्स प्रोव्हाइड करतो, आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो असे. तुम्ही तुमचं कार्ड एक बनवा आणि मग त्या सरांकडं तुमचं कार्ड देऊ शकता, त्या बिझनेसमॅनकडं तुमचं कार्ड देऊ शकता की असं असं त्यांना त्या दुसऱ्या क्लायंटला प्रोव्हाइड करा की आम्ही अशा सर्व्हिस देतो म्हणून. कारण तोंडावरती पण कोण विश्वास ठेवत नाही, जरा इम्प्रेशन पडतं ना कार्ड वगैरे असेल तर. अजून हे मोबाईल थ्रू पण तुम्ही तुमची सर्व्हिस बनवू शकता, पोस्ट बनवू शकता आणि पाठवू शकता. एक सोपे वेबसाईट लँडिंग पेज तयार करा. वेबसाईट वेगळी असते आणि लँडिंग पेज पण वेगळं असतं. लँडिंग पेज छोटं असतं, वेबसाईट त्याच्यापेक्षा वर्डप्रेसवर वेबसाईट बनवतात आणि मग त्याच्यावरती तुम्ही तुमच्या सर्व्हिसेस वगैरे देऊ शकता. ते लँडिंग पेजवरून तुम्ही तिथं कॉल ॲक्शन देऊ शकता आणि डायरेक्ट व्हॉट्सअपला जॉईन करू शकता वेबसाईट लँडिंग पेजवरून आणि तिथं तुमच्या सर्व्हिस अपलोड करू शकता, ज्यावर बुक अ कॉल किंवा रिक्वेस्ट अ कोट असे बटन असतात, तसे ते बनवून घ्यावं लागतं. वेबसाईट वगैरे, वेबसाईट 10-15 हजार घेतात. तुम्हाला जर येत नसेल वेबसाईट बनवायला तर दुसऱ्याकडून तुमच्या सर्व्हिसेसची वेबसाईट बनवू शकता. 10 ते 12 हजार रुपये वेबसाईट बनवायला घेतात, तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर चौथं आहे किमती व मूल्य वाढवा. ओके, आता काय याच्यात पॅकेजेस ऑफर करा, logo, brand kit, social media templates वगैरे. आता तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचंच म्हटलं तर वेगवेगळे पॅकेजेस करा, weekly, monthly, yearly, 6 monthly असे करा आणि मग सोशल मीडियावर वगैरे त्याचे टेम्पलेट्स बनवून तुम्ही टाकू शकता. मंथली रिटेनर प्लॅन्स द्या त्यांना, वेगवेगळे मंथलीचे प्लॅन द्या की बाबा 10 पोस्ट तुम्ही मंथलीचं पॅकेज घेतलं तर तुम्हाला 10 पोस्ट आणि त्याच्यावर फ्रीमध्ये 4 रील भेटतील बनवून, असं तुम्ही त्यांना सांगू शकता. म्हणजे त्यांना पण जरा एक्स्ट्रा काय भेटलं तर ते घेऊ शकतात. डायरेक्ट वीकऐवजी मंथलीचं पॅकेज घेऊ शकतात. क्लायंटला दाखवा की डिझाईनचा थेट फायदा विक्रीत होतो. आणि तुम्ही असं समजा पहिल्या एखाद्या क्लायंटचं झालेलं असेल की बाबा त्यांचा अगोदरचा एवढा इन्कम होता, मग आमच्या डिझाईन घेतल्यानंतर एवढा इन्कम झाला, तर असं तुम्ही बिफोर आणि आफ्टर त्यांना दाखवू शकता. हे बघा, इथं मी माझं माझं केलेलं आहे मंथलीचं पॅकेज आणि इयरलीचं पॅकेज माझं अशा प्रकारचं आहे. तुम्ही तुमच्या सेवानुसार, तुमच्या रेटनुसार, तुमच्या, कारण प्रत्येक एरियात वेगवेगळे रेट असतात, तुमच्या एरियानुसार तुम्ही रेट टाकू शकता आणि अशा प्रकारचं बनवू शकता. हो का, हे बघा, स्क्रीनशॉट पण काढून घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर काही समजत नसेल किंवा बाबा एखादी ऑर्डर आली पण ती मला कशी बनवायची हे समजत नसेल, तुम्हाला कशी बनवायची ते समजत नसेल, तर आपण आपल्याकडूनही तुम्हाला बनवून देऊ शकतो. त्याचे काय असतील चार्जेस ते आपण कॉन्टॅक्ट थ्रू बोलू शकतो. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघूयात. पाचवी टिप्स अशी आहे, स्वतःचे मार्केटिंग दररोज करा. असं नका करू की आता ह्या मंडेला टाकलेली पोस्ट मी त्याच्यानंतर मी सोशल मीडियाकडं डोकूनही बघितलं नाही, कारण म्हणजेच काहीच मी त्याच्यावरती माझ्या डिझाईन रिलेटेड पोस्ट केलेली नाही, माझ्या मार्केटिंगबद्दल डिझाईनची मार्केटिंग केलेली नाही, असं करू नका. कंटिन्युअसली त्याच्यावरती काही ना काही तुम्ही अपलोड करत जा. तुमच्या ग्राफिक डिझाईनच्या व्यवसायाचे टिप्स वगैरे किंवा बिझनेस रिलेटेड तुम्ही त्या व्यवसायाशी रिलेटेड टाकत जा. सोशल मीडियावर डिझाईन टिप्स, वेगवेगळ्या प्रक्रियेचे रील्स टाका, क्लायंट टेस्टिमोनियल टाका. म्हणजे समजा टेस्टिमोनियल म्हणजे समजा एखादा क्लायंट आहे तर त्याच्याकडून तुम्ही 2-3 मिनिटाचा, 2-3 मिनिटाचा काय एका मिनिटाचा असेल तरी चालतं, एका मिनिटाचा, 2 मिनिटाचा, 3 मिनिटाचा वगैरे त्यांचं टेस्टिमोनियल घ्या की तुमचा ग्राहक, तुमचे क्लायंट्स, तुमचे ग्राहक कसे वाढले आमच्याकडून डिझाईन केल्यानंतर, ते त्यांच्याकडून बोलून 1 मिनिटाचा व्हिडिओ वगैरे त्यांना रिक्वेस्ट करून तुम्ही घेऊ शकता आणि सांगू शकता की आम्हाला हे क्लायंट मिळवण्यासाठी फायदेशीर होतं, टेस्टिमोनियल आम्ही सोशल मीडियावर टाकू शकतो का, असं विचारा. नाहीतर एखादं म्हणता आमचं सोशल मीडियावर का टाकलं, आणि तसं होतच नाही, कारण त्यांचाही व्यवसाय असतो, त्यांनाही वाटतं की सगळीकडे आपला व्यवसाय जावं, उलट त्यांचाच व्यवसाय सगळीकडे जाणार असतो. असे टेस्टिमोनियल घ्या किंवा पोस्टवरती बनवून अगोदर त्या म्हणजे त्या व्यवसायाचा इन्कम किती होता असं डिझाईन पण करा. अगोदर ह्याचा बिफोर त्याचा एवढा इन्कम होता आणि आफ्टर आमच्या डिझाईन घेतल्यानंतर आफ्टर त्यांचा इन्कम एवढा झाला, अशा प्रकारचे तुम्ही डिझाईन्स पण बनवू शकता, डिझाईनचे टेस्टिमोनियल बनवू शकता. त्याच्यानंतर ब्लॉग्स, न्यूजलेटर लिहा, असे एखादं पेज लिहू शकता तुमचे डिझाईनचं सध्याचा ट्रेंड्स वगैरे काय आहे, काय बनवून देता तुम्ही वगैरे, नवीन काय आलेला डिझाईनशी रिलेटेड आलेला असेल व्यवसायाशी रिलेटेड त्या तर. तसेच SEO वापरा. SEO म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, म्हणजे तुमच्या डिझाईन्स, तुमचा बिझनेस चांगल्या सर्च रँकमध्ये जाण्यासाठी SEO वेगवेगळ्या की वगैरे वापरा. फ्रीलान्स लोगो डिझायनर, उदाहरणार्थ फ्रीलान्स लोगो डिझायनर पुणे, म्हणजे तुम्ही आपलं इंस्टाग्रामला समजा एखादी पोस्ट टाकली आणि मग काय असणार, तुम्ही लोगो डिझायनर, लोगो टाकला तर काय असणार आहे ते लोगो डिझायनर, म्हणजे तुम्ही लोगो डिझाईन करता आणि कुठलाही तुमचं हे लोकेशन तर पुणे, मग तिथं टाकू शकता अपलोड करून, पोस्ट अपलोड करून फ्रीलान्स लोगो डिझायनर पुणे आणि कॉन्टॅक्ट देऊ शकता तिथं. म्हणजे ती जर पोस्ट त्या लोकांपर्यंत पोहोचली तर त्यांना पाहिजे असेल तर ते शोधू शकतात. म्हणजे असं लोक सर्च करतातच ना, लोगो डिझायनर पुणे म्हणजे पुण्यात जो लोगो डिझाईन करतो ते डिझायनर आम्हाला शो करा म्हणून, मग असे ते लोक शोधू शकतात. त्याच्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट करताना हॅशटॅग वापरा. हॅशटॅग म्हणजे समजा आता तुम्ही सोशल मीडियावर पोस्ट टाकली तर कशाशी रिलेटेड टाकली, ब्युटी पार्लरशी रिलेटेड बनवून टाकली तर तुम्ही हॅशटॅग ब्युटी पार्लर टाकू शकता, हॅशटॅग पार्लर टाकू शकता. म्हणजे जेणेकरून जर सोशल मीडियावर गेलं कोण म्हणजे सर्च करायला लागलं तर आम्हाला पार्लरशी रिलेटेड पोस्ट वगैरे पाहिजे किंवा कोण बनवून देतं आहे का असं, मग बरोबर ते पार्लर रिलेटेड सर्च केलं की तुम्ही हॅशटॅग केलेलं त्याच्यावरती येऊ शकतं. त्याच्यानंतर हे बघा, हे अशी मी पोस्ट बनवलेली आहे, म्हणजे माझे ॲडव्हर्टाईज करण्यासाठी इंस्टाग्राम पोस्ट बनवलेली आहे. अशा एक लोगो आला पाहिजे, तुमच्या बिझनेसचा लोगो आला पाहिजे. मी आता Pragati graphics designer and social media management services, me social मीडियाचे पण म्हणजे अकाउंट हँडलिंगचे वगैरे त्यांचे अशा हे घेते, क्लायंट्स घेते त्यांचे हँडल करण्यासाठी अकाउंट्स वगैरे. अजून तुम्ही इथं चांगलं हुक्स टाकू शकता. मी टाकलं आहे ग्राफिक्स डिझाईन सेवा, तुमच्या कल्पना आकर्षक दृश्यात रूपांतरित करा, असं ॲट्रॅक्टिव्ह काहीतरी हे टाकू शकता, हुक टाकू शकता. आणि त्याच्यानंतर तुमच्या सेवा इथं खाली हे आलं पाहिजे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आला पाहिजे आणि इथं ईमेल वगैरे टाकू शकता किंवा तुमची वेबसाईट असेल तर वेबसाईट टाकू शकता, इंस्टाग्रामवरची लिंक टाकू शकता. जर तुम्हाला इंस्टाग्रामवरती मेसेजमध्ये म्हणजे कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर, तिथं लीड जनरेट पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर तिथून घेऊ शकता. आणि इथं एक ग्राफिक्स कॅनवामधून टाकलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या व्यवसाय वाढीसाठी हे करू शकता, पोस्ट करू शकता आणि हे कंटिन्युअसली अपडेटमध्ये राहा, म्हणजे अपडेट करा इंस्टाग्राम, फेसबुकवर वगैरे, बिझनेस व्हॉट्सअपवर वगैरे. इथं बघा मी एक रील पण बनवलेली आहे ज्वेलरी रिलेटेड. बघा अशा प्रकारे तुम्ही रील करून बनवून ह्याच्यावरती इंस्टाग्राम, फेसबुकवरती अपलोड करू शकता. अशा प्रकारे आपण मराठी टिप्स, अशा भन्नाट अशा मराठी टिप्स दिलेल्या आहेत. तुमचा व्यवसाय वाढो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you, bye bye.